इचलकरंजी शैक्षणिक कमिटी व बिशप्स एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक बावीस जून रोजी Bishops High School and Junior College, Vikramnagar येथे तसेच रविवार दिनांक तेवीस जून रोजी विवेकानंद ऑडिटोरियम हॉल, श्रद्धा अकॅडमीमध्ये मेडिकल, इंजिनियर, मॅनेजमेंट प्रवेश संदर्भातील सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात शनिवारी अल्पसंख्याक कोटा व रविवारी जनरल कोटा विषयावर मार्गदर्शन केले जाणार आहे. या सेमिनारमध्ये मेडिकल संदर्भात येनेपोया मेडिकल कॉलेजचे मेंगलोरचे dean doctor S Gururaj, management paramedical संदर्भात येनेपोया मेडिकल कॉलेज मेंगलोरचे H O D doctor Mervin Jensen, civil services संदर्भात सेंटर फॉर सिव्हिल सर्व्हिस मेंगलोरचे समन्वयक मोहम्मद अली रोमी हे मार्गदर्शन करणार आहेत. या सेमिनार संदर्भातील अधिक माहिती व प्रवेशासाठी येनेपोया युनिव्हर्सिटी कोऑर्डिनेटर इम्तियाज म्हैसाळे यांना अठ्ठ्याण्णव पाचशे एक्केचाळीस तीनशे तीस व प्राध्यापक वसीम शेख यांना त्र्याऐंशी नव्वद एकोणनव्वद अडुसष्ट शहाण्णव, प्राध्यापक लक्ष्मेश्वर अठ्ठ्याण्णव पन्नास सेहेचाळीस दहा बासष्ट यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
इचलकरंजी परिसरातील व कोल्हापूर जिल्ह्यातील नुकताच झालेल्या नीटची परीक्षा आणि सी ई टीची परीक्षेचा निकाल अतिशय चांगला निकाल लागला आणि काही विद्यार्थ्यांना मार्क्स पण कमी आहेत, परंतु ते खचून न जाता त्यांना चांगल्या आणि उत्कृष्ट कॉलेजमध्ये कशा पद्धतीनं जनरल कोटा आणि अल्पसंख्याक कोट्यातून मेडिकल कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून आम्ही बिशप एज्युकेशन सोसायटी व श्रद्धा ग्रुप ऑफ स्कूल आम्ही संयुक्त विद्यमाने शनिवारी अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी, ज्यामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, नवबौद्ध आणि एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी कुठल्या कुठल्या कॉलेजमध्ये कुठल्या कट ऑफमध्ये चांगल्या पद्धतीने ॲडमिशन होईल याचे एक सेमिनार आम्ही Bishop High School and Junior College याच्या हॉलमध्ये शनिवारी सकाळी अकरा वाजता आपण घेत आहोत. या सेमिनारला मार्गदर्शन करण्यासाठी फिफ्थ रँक जो मेडिकल कॉलेज आहे ऑल इंडिया, येनेपोया मेडिकल कॉलेज, याचे डीन जे आहेत डॉक्टर गुरुराज, एम डी मेडिसिन, ते स्वतः येत आहेत. तसेच मुलांचा सिव्हिल सर्व्हिसमध्ये कल वाढावा एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये, त्यासाठी डॉक्टर रोमी म्हणून जे सिव्हिल सर्व्हिसचं सेंटर चालवतात ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तसेच नीट जेईपेक्षा वेगळं करिअर काहीतरी मुलांना, बारावी सायन्स झालेल्यांना बी एस सी एकशे पंधरा जे कोर्सेस आहेत आणि पॅरामेडिकल कोर्सेस आणि हॉस्पिटॅलिटी, एव्हिएशन, एरोस्पेसमध्ये कशा पद्धतीने आपलं करिअर करावं याचं मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर जॉन्सन म्हणून आहेत, ते सुद्धा येत आहेत. आणि यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शनिवारी साडे अकरा वाजता याचा लाभ सर्व इचलकरंजी परिसरातील बारावी पासआउट झालेले विद्यार्थ्यांनी घ्यावं अशी बिशप संस्थेच्या वतीनं चेअरमन यश बागवान आणि आपल्या पूर्ण संस्थेच्या वतीनं आम्ही आपल्याला विनंती करत आहे. तसेच रविवारी तेवीस तारखेला श्रद्धा ग्रुप ऑफ स्कूलच्या वतीनं, तांबे सरांच्या वतीनं विवेकानंद हॉल, ऑडिटोरियम हॉल श्रद्धा अकॅडमीचा आहे. त्या ठिकाणी जनरल कॅटेगरीच्या मुलांना, ओपन कॅटेगरीच्या मुलांना कशा पद्धतीनं ॲडमिशन, कमी मार्क असताना सुद्धा कुठं ॲडमिशन घेता येईल आपल्याला आणि चांगल्या पद्धतीनं आपलं करिअर करता येईल, यासाठी मार्गदर्शन आदरणीय ए आर तांबे सर यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. दोन्ही कार्यक्रमाला आपल्या विद्यार्थ्यांनी सुवर्ण संधी म्हणून लाभ घ्यावा अशी आपणास विनंती आहे.